नमस्कार रसिक हो, मी सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे खिडकीच्या पलीकडे. घरात असावी एक खिडकी, घरात असावी एक खिडकी, त्यातून येतो गारवारा, तेथून येतो गारवारा. नैसर्गिक मिळतो प्राणवायू, नैसर्गिक मिळतो प्राणवायू, थकवा निघून जातो सारा, थकवा निघून जातो सारा. खिडकीच्या पलीकडे दिसते, खिडकीच्या पलीकडे दिसते हिरवीगार निसर्गसृष्टी, हिरवीगार निसर्गसृष्टी. काव्यलेखनेस सुचे, काव्यलेखनीस सुचे नवनवीन नयनरम्य दृष्टी, नवनवीन नयनरम्य दृष्टी. खिडकी नसेल तर येणार नाही, खिडकी नसेल येणार नाही सूर्यप्रकाशाचे कोवळे किरण, सूर्यप्रकाशाचे कोवळे किरण, जे आपणास आवश्यक आहेत, जे आपणास आवश्यक आहेत, निरोगी बनवण्यास जीवन, निरोगी बनवण्यास जीवन. खिडकीत लावल्या जाळ्या, उन्हापासून होते संरक्षण, खिडकीत लावल्या जाळ्या, उन्हापासून होते संरक्षण. रंगीत पडदे लावल्यावर, रंगीत पडदे लावल्यावर खिडकीस चढे भूषण, खिडकीस चढे भूषण, खिडकीस चढे भूषण. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.